नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. <clears throat> तर ज्यांचे ज्यांचे कुरिअर राहिले आहेत त्या सगळ्यांचे कुरिअर तुमच्यापाशी दिवाळीच्या आत पोहोचणार आहेत. हा हजार टक्के विश्वास ताईवर ठेवा. हजार टक्के दिवस रात्र काम करून मी तुमचे प्रोडक्ट्स तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे आणि तुमचा विश्वास जो आहे त्याला मी पात्र ठरणार आहे. तर चला <clears throat> आपण ओळीनं धनतेरसला काय करावं, ह्याला काय करावं या व्हिडिओ टाकत आहोत. त्याचप्रमाणे आपलं चालू आहे की दीपदान सगळ्यात महत्त्वाचं असतं. दीपदान आपण क्रिस्टलचे किती दिवे तयार केले का, तर दिनदिन दिवाळी आहे, दिव्यांचीच दिवाळी आहे. दिवाळी म्हणजे अंधकारापासून अंधकार आणि प्रकाशावर मिळालेला विजय म्हणजेच दिवाळी येते. तर दिवाळीला कोणत्या दिवशी किती दीपक लावावेत म्हणजे त्याचा आपल्याला फायदा होतो किंवा परंपरेनुसार ही प्रथा आहे, तर तसे दीपक आपण कसे लावावेत काय. आता तुम्ही दीपकमध्ये सगळ्यात चांगला दीपक येतो तो म्हणजे तुपाचा, त्याच्यानंतर येतो तिळाच्या तेलाचा आणि त्यानंतर येते मेणबत्ती. मग तुम्हाला यातलं जे परवडत असेल, आता आजकाल दुनिया अशी नाही राहिलेली की आपल्याकडे एवढा वेळ पण नाहीये की आपण पंती घेऊ, वात करू, तेल घालू, या सगळ्यासाठी आपल्याकडे वेळ नाहीये. म्हणून तुमच्यासाठी दिवे असतात किंवा तुपाच्या वाती असतात, त्या जरी तुम्ही पंत्यांमध्ये लावल्यात तरीही चालतं. त्याहून ज्यांना जसं करायचं तसं करा, पण जी पद्धत आहे दिवाळीची ती मी तुम्हाला सांगितली. कसे दिवे लावावे ते लक्षात घ्या. धनतेरसच्या दिवशी तेरा दिवे लावावेत. त्याचप्रमाणे चौ चौदावा दिवा हा यमराजांचा असावा, तो कसा करायचा तेही मी पुढे व्हिडिओमध्ये सांगत आहे. नरक चतुर्दशी म्हणजे पहिली आंघोळ जी आपल्याकडे येते त्या दिवशी चौदा दिवे लावावेत. <clears throat> त्यानंतर लक्ष्मीपूजन येतं. लक्ष्मीपूजनाला अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक असे दिवे लावावेत. पाडवा येतो त्या दिवशी सात दिवे लावावेत. भाऊबीजेच्या दिवशी पाच दिवे लावावेत आणि वसुबारसेच्या दिवशी गाईच्या गोठ्यामध्ये अकरा दिवे लावावेत. ही प्रथा आहे किंवा एकशे एक दिवे लावण्याची सुद्धा प्रथा आपल्या पुराणांमध्ये दिलेली आहे. आता यातलं आपल्याला जे शक्य आहे तेवढं आपण करायचं आहे. तर किती किती दिवे सांगितले हे लक्षात घ्या. आता त्याच्यातला सगळ्यात पहिल्यांदा सांगते तुम्हाला यमदीपक जो आपण धनतेरसच्या दिवशी लावतो तो. तर धनतेरसच्या दिवशी रात्री एका ताटलीमध्ये एक वेगळी ताटली घ्यायची, त्यामध्ये कणिक आणि त्यामध्ये तो गव्हाचं पीठ आणि चिमटभर हळद एवढं घालायचं, मोहरीचं किंवा तेलाचं तेल त्यामध्ये थोडंसं घालायचं आणि पाण्यानं घट्ट गोळा हा भिजवायचा आणि त्याचा मोठा असा साधारण आपल्या पंती एवढा कणकेचा दिवा बनवायचा. त्यामध्ये वात घालायची, त्यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं, दुसरं इथं कोणतंच तेल चालणार नाही, तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं. तो दीपक आपल्या चौमुहा दीपक लावायचा आहे तो, त्याच्यामुळं तो कुठल्याही दिशेला गेला तरी त्याचं तोंड असेल. दक्षिण दिशा ही त्याची मुख्य दिशा आहे, पण चौकोनी दिवा म्हणजे चार वातींचा दिवा यमदीपक असतो, त्यामुळे चार वाती लावायच्या आहेत. त्यानंतर एका भांड्यामध्ये किंवा एका ताटलीमध्ये किंवा द्रोणामध्ये जे आपल्याला टाकून द्यायचंय, वापरायचं नाहीये अशी गोष्ट घ्या. द्रोण घेतला, पत्रावळी घेतली, पान घेतलं विड्याचं तरीही चालेल. तर त्याच्यावर गहू ठेवायचे मुठभर, जे आपल्या मुठीमध्ये गहू येतील ते गहू ठेवायचे, त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची, त्याच्यावर दीपक ठेवायचा, दीपकाला हळदी कुंकू अक्षदा, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे दीपकामध्ये. आणि आपल्या घराच्या बाहेर तुम्हाला जितकं बाहेर ठेवता येईल तितकं लांब, कारण आपल्याला नकोय यमराज, यमराजांना आमच्या घराकडे बघू नको हे सांगायचं आहे. त्यामुळे घरापासून जेवढा लांब ठेवता येईल तेवढा लांब तो यमदीपक लावावा. यमदीपक हा प्रत्येकानं लावावा, कारण प्रत्येकाला हा मृत्यू आहे आणि यमदेव तेव्हा आपल्याला बघणारच आहे. त्यामुळं त्याला खुश करण्यासाठी म्हणा किंवा त्यांना आपल्या घराकडे लक्ष देऊ नये यासाठी तो दीपक आपल्याला धनतेरसच्या दिवशी लावायचा आहेच आहे. तो दिवा असतो चौदावा दिवा. आणि बाकी जे दिवे आहेत ते कुठं कुठं लावायचे ते मी सांगते. प्रत्येक दिवशी वसुबारस असेल तर गाईच्या गोठ्यामध्ये, गाईचा गोठा नसेल तर घराच्या अवतीभोवती, धनतेरसच्या दिवशी सुद्धा घराच्या अवतीभोवती यमाचा दीपक, नरक चतुर्थीच्या दिवशी पण तेच करायचं आहे, लक्ष्मीपूजनाला पण तेच करायचंय, पाडव्याला पण तेच करायचंय, भाऊबीजेला पण तेच करायचंय. आता त्यातले कोणते दीपक तुम्ही कुठं कुठं लावू शकता ते लावा. कुठंच लावू शकत नसाल तर आपल्याच घराच्या अवतीभोवती आरास केली तरीही चालेल, पण शास्त्र जे सांगतं ते मी तुम्हाला सांगते. तर जेव्हा आपण मेणबत्ती असो, तुपाच्या वाती असो, तेलाच्या पंत्या असो, जे काही आपण भरतो तर त्यावेळी सगळ्यात पहिली पंती ती आपल्या घरातल्या देवघरात लावावी. तिथनं सुरुवात करावी आपल्या पंत्या लावायला. तर एक पंती ही घराच्या देवघरात लावावी, दुसरी पंती ही तुळशीजवळ लावावी. आता तुमचं छानसं तुळशी वृंदावन आहे तर तिथं दोन तीन पाच तुम्ही लावू शकता तुम्हाला हव्या तशा, पण दुसरी जागा ही तुळशीची येते. तिसरी जागा येते आपल्या उंबरठ्यावर, ज्या आपण दोन बाजूला दोन पंत्या लावतो त्या दोन पंत्या येतात. तिसरी जागा येते गेटवर, जे मेन गेट आपलं असतं तिथं दोन पंत्या लावायची. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला, बेलाच्या झाडाला, शमीच्या झाडाला, या प्रकारे जे काही तुमच्याकडं झाडं अवेलेबल असतील तिथं तिथं आवळ्याच्या झाडाला तिथं जाऊन एक दीपदान, एक दिवा तिथं लावायचा आहे. आणि त्याचबरोबर पाण्याजवळ, आता ज्यांना नदी आहे त्यांनी नदीपाशी नेऊन तो दिवा लावा किंवा काही पाण्याचा स्रोत तुमच्या आहे तर तिथं लावा. आणि जिथं नाहीये तिथं मग तुमची जिथं टाकी आहे किंवा किचनमध्ये लावला तरीही चालेल, किचनच्या ते ह्याच्यावर ओट्यावर एक दिवा लावला तरीही चालेल. या प्रकारे सगळे दिवे लावायचे आहेत. म्हणजे काय होतं, घरातले देव अग्नीमुळं प्र ज्या प्रज्वलित होती त्याच्यात अग्नी, त्यानं तेजपुंज होतात, आपल्याला चांगले आशीर्वाद देतात. तुळशी मातेजवळ लावलं तर लक्ष्मी माता विष्णू प्रसन्न होतात. पाण्याजवळ लावलं तर पित्र प्रसन्न होतात. देवघरात सांगितलं. उंबरठ्यावर लावलं तर नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा आतमध्ये येते. पिंपळाच्या झाडावर लावलं तर पित्र खुश होतात, त्याचबरोबर लक्ष्मी, महादेव सर्व देव खुश होतात. बेलाच्या झाडाला लावलं तर महादेव खुश होतात. शमीच्या झाडाला लावलं तर कृष्ण विष्णू हे होतात. गेटवर लावलं तर आपले पित्र खुश होतात आणि निगेटिव्ह एनर्जी आतमध्ये येत नाही. याप्रमाणे सर्व दीपक लावावेत. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी जशी लक्ष्मी येते तशीच तिची बहीण दरिद्री किंवा काही तुम्ही तिला नाव देऊ शकता, ती पण तिच्या पाठीपाठी येत असते. म्हणूनच लक्ष्मी पूजनाला असो अगर कोणत्याही मोठ्या ह्याला असो, पण लक्ष्मी पूजन आणि धनतेरसच्या दिवशी कराच करा की लिंबू आणि मिरची हे बाहेर बांधून ठेवायचं, कारण जी अलक्ष्मी आहे ती तिला आंबट तिखट असं खायची सवय आहे, त्यामुळं तो तिचं ते देणं असतं की घराला गाडीला सगळीकडे लिंबू आणि मिरची लावतात. आता ज्याला हे मानायचं शास्त्र त्यांनी माना, ज्यांना नाही मानायचं त्यांनी मानू नका. पण हे त्यांचं खाद्य असतं, अलक्ष्मीचं खाद्य असतं, म्हणून सांगितलेलं आहे पुराणातनं की घराच्या बाहेर हे लावावं, आंब्याचं तोरण लावावं, कारण या कुठल्याच गोष्टी अलक्ष्मीला आवडत नाहीत, या सगळ्या गोष्टी लक्ष्मीला आवडतात. अलक्ष्मीला काय काय आवडतं? तुम्ही अंगण स्वच्छ नाही, घर स्वच्छ नाही, केर स्वच्छ नाही, भांडी घरभर पडलेली आहेत, कपडे घरभर पडलेले आहेत, हे सगळं अलक्ष्मीला आवडतं. अशा घरांमध्ये अलक्ष्मी शिरणार. पण जिथं दिवाळीची स्वच्छता झाली आहे, जिथं सडा रांगोळी झाले, जिथं प्रसन्न वातावरण आहे, भरपूर साऱ्या पंत्यांचा प्रकाश आहे, स्वतः घरातली स्त्री आणि पुरुष हे विष्णू लक्ष्मी सारखे सजलेले आहेत, मुलं शांत आहेत, कोणाच्या तोंडात अपशब्द नाहीयेत, सगळीकडे आनंदी आनंद आहे, अशा घरात लक्ष्मी माता आणि तिच्या नावाचा जप जिथं चालू आहे किंवा तिचे पती जिथं आहेत आधीच आलेले, त्या ठिकाणी लक्ष्मी माता जरूर येते आणि आपल्या दिवाळीचं हे जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत या आपल्या पूर्ण होतात. नाहीतर दिवाळी म्हणजे फटाके आणा, नवीन कपडे घाला, नाहीतर पिकनिकला जा, हेच करू नका. तर दिवाळीमध्ये सनातन धर्मानं जे जे सांगितलं आहे ते ते थोड्या थोड्या प्रमाणात तरी करा, तर पुढच्या पिढीला कळेल. नाहीतर तुमच्या पुढच्या पिढीला पंती म्हणजे काय हे सुद्धा माहीत नसणार आहे. जसं आजकालच्या लहान मुलांना आपल्या लहानपणीची चिव काय होती ही चिव दाखवायला सुद्धा नाही आता, काहीतरी वेगळ्याच काळ्या पिवळ्या चिमण्या आल्यात आणि त्यांना चिव म्हणून आपल्याला दाखवावं लागतं. तर हाच काळ येईल परत. पंती म्हणजे काय किंवा पाडवा म्हणजे काय, पाडवा कुणासाठी, लक्ष्मीपूजन कुणासाठी, ही वेळ येईल. म्हणून जागृत व्हा आत्ताच पालकांनी की या प्रत्येक गोष्टीची माहिती आपल्या मुलांना द्या, म्हणजे आपली संस्कृती ही पुढं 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 चालत राहील. तर दीपदानाची परंपरा नाही आहे ही, तर काय आहे हे सगळं तुम्हाला आता मी सांगितलं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा. आणखीन सगळ्या ह्याच्यावर काय काय करायचं आहे ते सांगतच राहणार आहे मी. तरीसुद्धा ओळीनं जोपर्यंत मी व्हिडिओ करते, सुट्टी घेत नाहीये, तोपर्यंत प्रत्येक व्हिडिओ बघत राहा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा, लाईक करा, एकमेकांपर्यंत पाठवा, म्हणजे त्यांनाही चांगली चांगली माहिती मिळेल. Tata, bye bye.